नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील आपत्ती व्यवस्थापनबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांनी महत्त्वाच्या सूचना यावेळी दिल्या आहेत. शुभम गुप्ता आयुक्त तथा प्रशासक यांनी शहरातील 73 ठिकाणी साचून राहणारे पावसाचे पाणी निचरा करण्यासाठी कायमची व्यवस्था करण्यासाठी राज्य सरकार यांच्याकडून निधी उपलब्ध करून देण्यासाठी सहकार्य करावे. मंगल कार्यालय शक्य तितके तात्पुरत्या रहिवाससाठी वापर करावा. पुरानंतर पिण्याच्या पाण्याची सोय करावी. माजी स्थायी सभापती श्री धीरज सूर्यवंशी यांनी अशी सूचना नमूद केली. शहाजी भोसले सामाजिक कार्यकर्ते यांनी स्थानिक पातळीवर सामाजिक कार्यकर्ते यांच्या समन्वयातून काम केले तर पूरपरिस्थितीतून नक्की आपण सही सलामत बाहेर पडू. शामरावनगर म्हसपुरात जाणीवपूर्वक लक्ष केंद्रित करावे. माजी नगरसेवक सुब्राव मद्रासी यांनी देखील आपले मत यावेळी नमूद केले. अतिआयुक्त रविकांत अडसूळ, सह आयुक्त आपत्ती नकुल जकाते, सर्व विभागाचे अधिकारी, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, उर्मिला बेलवलकर, रजिया नाईक, माजी स्थायी समिती सभापती धीरज सूर्यवंशी, माजी सभागृह नेते युवराज बावडेकर, नगरसेवक सुब्राव मद्रासी, संजय राव यमगर, आसरफ वानकर, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याची सुद्धा दखल आम्ही घेतलो होतो. आज परत काही नवीन पॉईंट्स मिळाले, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही कारवाई लवकरात लवकर करणार आहोत. तरी पण सगळ्यांची जे विषय काढण्यात आले होते त्यामध्ये थोडीफार मला वाटतं एक सूचना देणं महत्त्वाचे आहे, कारण जेव्हापासून मी आलो आहे मी पण असाच प्रयत्न करतोय की पूर येऊच नाही. जर पाणी आला तर नदीतून सुद्धा पाणी आला तरी लवकरात लवकर ते पाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि त्यासाठी काय उपाययोजना आपण करतोय त्याची माहिती आमदार साहेबांना आणि आपण सगळ्यांना सुद्धा राहणे गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांना माहीत आहे की खूप मोठा प्रोजेक्ट आपला कुपवाडच्या स्पेशली शामरावनगरचा आपण डिझाईन केलो आहे. ते जागतिक बँकेकडे आपण त्याचे प्रपोजल पाठवले, ते बऱ्यापैकी मंजूर होण्याची शक्यता आहे. पण त्याचवर निर्भर न राहता आपण त्यासोबत आपला छत्रपती शिवाजीराव चौक असो किंवा स्टेशन रोड असो किंवा मारुती चौक असो, असे सगळे मिळून आपण पूर्ण शहरा क्षेत्रात सांगली मिरज कुपवाड मिळून असे 73 वॉटर लॉगिंग पॉईंट्स आपण शोधलो आहे. आणि तिथे जसं आपले एक नगरसेवक म्हणत होते की झिगझॅग म्हणून एक पाईपलाईन टाकलेली आहे, तर असे 73 पॉईंट्स आहेत जिकडे झिगझॅग म्हणून त्यांनी पाईपलाईन टाकली आहे. किंवा जसं आमदार साहेब म्हणत होते की मोठी पाईपलाईन सुरू होते पण पुढे जाऊन लहान होते आणि म्हणून जेव्हा खूप पाणी येतो पावसामुळे तर पाणी लवकरात लवकर जात नाही आणि तिथून पाईपलाईन तो निघत नाही आणि बाहेर पडतो. तर त्यासाठी 73 पॉईंटचे रिइंजिनिअरिंग करण्याचा प्रस्तावसुद्धा आपण ते जागतिक बँकेला पाठवलो आहे. जर तिथून मंजूर झाला तरी खूप छान आहे, नाही झाला तर मी आमदार साहेबांना निवेदन करणार की आपलं शासन राज्य निधीतून काहीतरी जर आपल्याला मदत झाली तरी बऱ्यापैकी ते 73 पॉईंट जर आपण रिकन्स्ट्रक्ट केलो तरी शहराचे जे मोठे मोठे भाग आहे जिथे पाणी साठतो नॉर्मली, खूप कमी पाऊस पडला तरी पण साठतो, तर ते पॉईंट्स परत होणार नाही त्याची खात्री आपल्याला करता येईल.